स्वागत आहे सर्वांचे अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर एक किचन गार्डन मी बनवायला सुरुवात केलेली आहे. चला तर मग बघूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथं भेंडी बघू शकता. भेंडी भेंडीची झाडं मी दहा ते बारा अशी लावलेली आहेत, परंतु भेंडी यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मग इथं मी टोमॅटोचं रोप जे स्वतःहूनच आलेलं होतं ते पण मी त्याला चांगलं व्यवस्थित बांधून जपून ठेवलेलं आहे. तर टोमॅटोची म्हणजे आता सुरुवात झालेली आहे छोटी छोटी यायला. त्यानंतर मग इथं अजून एक टोमॅटोचं झाड होतं, ते तर इतकं छान आलेलं आहे, त्याला तर भरपूर असे टोमॅटो आलेले आहेत. आणि टोमॅटो तो पिकल्यानंतर तोडायच्या टायमाला ते पण मी तुम्हाला दाखवल. तर इथं बघू शकता किती छान असं भेंड्या, बऱ्याच भेंड्या अगोदर पण मी तोडलेल्या आहेत आणि आत्ता पण फुल आले की त्याच्या पाठीमागं भेंडी येते. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, इथं मी किचनमधले जे बटाटे उगवलेले असतात ना ते लावले होते, ते पण एकदम छान अशा मस्त आलेले आहेत. आणि त्यानंतर इथं अजून मी बटाटे चार पाच बटाटे होते ते उगवले होते ते लावलेले आहेत. तर अशा मी लाईनने भेंडे लावलेले आहेत. आणि इथं मी गवारीच्या शेंगा पण लावलेल्या होत्या, पण थोड्याशाच उगवल्या, जास्त काही उगवलेल्या नाहीत. तर त्याची पण पाच सहा रोपं उगवलेली आहे. आणि इथं हे बघू शकता तुम्ही, तुम्ही म्हणसानी कोथिंबीर आहे तर नाही, तर ही गाजर आहे आणि गाजर आणि कोथिंबीर मिळती जुळती पानं असतात त्याची. आणि इथं बघा मोहरीचं स्वतःहूनच आलेलं आहे, खतामध्ये पडलेली असेल. आणि त्याच्यानंतर मी इथं कोथिंबीर ला टाकलेली आहे, ती आत्ताशी उगवायला लागली. त्यानंतर इथं आळू पण लावलेला आहे मी, आळू पण एकदम छान आलेला आहे. त्या आळूच्या नंतर मी इथं घेवड्याचे पण चार पाच बी लावले होते, परंतु एकच बी आलेला आहे आणि त्याला मी नारळावरती चढवलेला आहे. तो इतका वरती चढवलेला आणि इतका छान आलेला आहे, त्याला अजून काही फुले आणि शेंगा आलेले नाहीत. तर फुले शेंगा आल्यानंतर ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर इथं बघू शकता एकदम वरती जाऊन बसलेला आहे. आणि त्यानंतर मग आता इथं मी मेथी शेपू एका वाप्यात मेथी लावलेली आहे आणि एका वाप्यात शेपू लावलेले आहे, ते पण उगवल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. तर इथं बघू शकता याच्यात पण मी कोथिंबीर लावलेली आहे. आणि इथं इथं बघा आता आपण गुलाबाची दोन रोपं लावलेली होती, इतकी छान आलेली आहेत आणि त्याला एक दोन एक दोन फुलं सुरू झालेली आहेत. इथं पण एक आहे, एक ऑरेंज कलरचा आहे आणि एक गुलाबी कलरचा. आता इथं मी मटर ठेवलेला आहे लावण्यासाठी. तर इथं इथं पण मी थोडासा पालक टाकलेला आहे आणि हा आहे आपला गवती चहा. एकदम चहामध्ये टाकल्यानंतर चहा एकदम छान लागतो. आता इथं बघू शकता हे उगवल्यानंतर मी तुम्हाला नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि इथं मी हे ककडीचे पण लावले होते चार पाच वेल बी, परंतु आ एकच आलेला आहे आणि त्याला फुलं पण सुरू झालेली आहेत आणि ककड्या पण यायला एक दोन आलेले आहेत. त्यानंतर इथं कारल्याचे पण मी बरेच वेल लावले होते, परंतु एकच उगवून आला. तर आता याला छोटे छोटे कारले यायला लागलेत आणि इतके छान एकदम हिरव्या रंगाचे याचे कारले असतात. तर इथं बघू शकता बरेच चार पाच का करे कारले आलेले आहेत आणि कारल्याला मी छोटासा मंडप केलेला आहे आणि तो ते क मंडप नंतर परत इथं पपईचं एक झाड आहे, त्या पपईच्या झाडावर कारल्याचा वेल चढलेला आहे. तर इथं बघू. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.